परफेक्ट ऑप्टिकल्सच्या नवीन दुकानाचा उद्घाटन संपन्न शेख कुटुंबियांची तिसरी पिढी चष्म्याच्या व्यवसायात चाळीस वर्षांची परंपरा असलेल्या परफेक्ट ऑप्टिकल्सच्या तिसऱ्या शाखेचा उद्घाटन विविध क्षेत्राच्या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला ग्राहकांच्या मागणीनुसार आणि ग्राहकांच्या सोयीसाठी जिल्हा परिषद रोडवर किटकॅट दारूच्या दुकानाच्या शेजारी परफेक्ट ऑप्टिकल्सची तिसरी शाखा उघडण्यात आली आहे सर्व प्रकारचे चष्मे आणि गॉगल्स विविध ब्रँडचे एकाच छताखाली मिळणार आहेत तेही वाजवी दरात तसेच ए आय टेक्निकलच्या माध्यमातून डोळ्यांची मोफत तपासणी करण्यात येणार आहे चाळीस वर्षापूर्वी एका टेबलवर सुरू केलेला व्यवसाय त्याचं रूपांतरण आता मोठ्या दुकानात झालं आहे दिवाळीच्या शुभमुहूर्तावर रविवारी वर एकोणीस तारखेला दुकानाचे मालक कादिर शेख त्यांचे लहान बंधू नासिर शेख यानी त्यांच्या आई अबेदा हमीश शेख यांच्या हस्ते फीत कापून दुकानाचा उद्घाटन केलं उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या गुड इवनिंग आज परफेक्ट ऑप्टिकल्स के ओपनिंग के मौके पे मैं नासिर भाई और कादिर भाई और उनके फैमिली को तहे दिल से मुबारकबाद देता हूं और उनका शुक्रिया अदा करता हूं कि आज शाम को उन्होंने मुझे यहां पे बुलाया और इनवाइट किया दिवाली की भी आप सबको शुभकामनाएं। तो परफेक्ट ऑप्टिकल्स ये एक एक एक, एक, एक नासिक की पहचान है जहाँ पे आज इतने सारे जो इनके कस्टमर्स हैं वो सिर्फ कस्टमर्स नहीं है आज मैं खुद इसका विटनेस हूँ कि जब भी इनकी शॉप में जाओ हर एक कस्टमर को अटेंड करना उनको उनकी उनकी ज़रूरत को ठीक से समझना उस हिसाब से एग्जीक्यूट करना और सिर्फ यही नहीं और इन सारी चीज़ों को जोड़ के जो एक प्रोफेशनलिज्म होता है कि जो डिलीवरी होता है जो रिज़ल्ट होता है उसके मुताबिक काम करना यह आजकल बहुत कम पाया जाता है और मैं मुबारकबाद देता हूँ इन दोनों भाइयों को कि आज इन दोनों ने अपने बलबूते पे आज इतना कदम उठाया है और परफेक्ट ऑप्टिकल्स को एक इस मकाम पे पहुँचाया है कि आज उन दोनों को और मनहूम अब्बा को इन पे आज, आज काफ़ी गर्व महसूस होगा काफ़ी नाज होगा और आ, मैं इन सब चीज़ों को आ, रुखसार भाभी हमारी उन्होंने जो इनका साथ दिया भले ही अच्छा खासा साथ दिया बट <laughs> इन दोनों के फैमिलीज इन दोनों की सबसे बड़ी ताकत है एंड इन दोनों के भाईयों का जो आपस का प्यार है वही आज इस परफेक्ट ऑप्टिकल्स की एक नींव है एक पिलर है तो मैं मुबारकबाद देता हूँ और तह दिल से आज शुक्रिया करता हूँ और आप सबको ऑल द दे बेस्ट देता हूँ ताकि परफेक्ट ऑप्टिकल्स की बुनियाद बढ़ती जाए बढ़ती जाए और आपके सामने जो एक अगली जनरेशन तैयार हो रही है वो इसको एक अलग मुकाम पे लेकर जाए शुक्रिया अब मित्र नासिर भाई यानी कादिर भाई यानी नासिक शहरा मदे परफेक्ट क्लास म्हणून एक नवीन ब्रँड सुरू केलेला आहे खऱ्या अर्थाने नाशिक शहरामध्ये बऱ्याच दिवसांपासून मला तर असं वाटतं का अर्ध्या नाशिककरांना चष्मा जर कोणाचा आवडत असेल तर ते परफेक्टचा असेल आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे मागच्या महिन्यामध्ये मी पहिल्यांदा या परफेक्टला व्हिजिट दिली आमचे मित्र सोनू त्याने मला या ठिकाणी बोलवलं आणि मी अनुभव घेतला तर मला आत्तापर्यंत माझा नंबर बऱ्याच वेळेस मला अडी अडचणी येत होत्या परंतु जेव्हापासून मी यांच्या परफेक्ट मधून चष्मा बनवलेला आहे त्याच्यानंतर मला असं वाटतंय तर याच्या पुढे मला कुठेही न जाता फक्त परफेक्टलाच मी येईल आणि तमाम नाशिककरांना विनंती करेल की आपण एकदा अवश्य या नाशिक मधल्या सर्वात मोठ्या चष्माच्या दुकानाला भेट द्यावी आणि यांच्या या परफेक्ट लास्टच्या दुकानाला खूप खूप माझ्या वतीने शुभेच्छा द्यावी थँक्यू सर थँक्यू कॉंग्रॅच्युलेशन किती मोठा अपग्रेड झालेला आहे छोट्या दुकानापासून इतक्या मोठ्या स्पेस मध्ये आणि फॉर्टी इयर्सचा यांचा एक्सपिरियन्स आता शॉप मध्ये आत आल्या आल्या दिसतो काय प्रीमियम कलेक्शन आहे छान म्हणजे आम्ही आम्ही फक्त दहा दिवस आधी इकडनं चष्मा आणि गॉगल करून घेऊन गेलेलो पण आता इथे येऊन परत काहीतरी घ्यावं असं वाटतंय येऊन घेणारच होत परत एकदा कारण की खूप छान प्रीमियम कलेक्शन आणून दिलेलं आहे तुम्ही नाशिक मध्ये प्लीज विजिट पण करा सर्वांनी आम्ही सगळ्यांना सांगतो अरे आम्हाला खूप जण विचारतात पण आहे का कुठून घेतात ते <laughs> आदित्य खूपच असं दुकानात कुठल्याही <laughs> दुकानात किंवा कुठल्याही हॉटेल मध्ये विचारतात कुठून फ्रेम घेतले तर आम्ही खरंच रिकमेंड करतो की परफेक्ट मध्ये यावं येस थँक्यू नमस्कार परफेक्ट ऑप्टिकलचं आज शुभ मुहूर्तावर या ठिकाणी स्थलांतर होत आहे गेल्या चाळीस वर्षापासून नाशिकमध्ये सर्वांच्या पसंतीला उतरलेलं हे परफेक्ट ऑप्टिकल ही जुनी जे त्यांचं जे जुनं व्हिजन आहे ज्याला आपण म्हणतो परंपरा जुनी परंपरा जु, ओल्ड इज गोल्ड असं असलेलं हे परफेक्ट ऑप्टिकल स्थलांतरित झालेलं आहे अतिशय भव्य स्वरूपामध्ये त्याचं उद्घाटन आज होत आहे आणि त्यांची सेवा त्यांचं जे काही आपण पाहतो या ठिकाणी जनसंपर्क आज याच्या माध्यमातनं नाशिककर या ठिकाणी त्यांच्या प्रेमापुरते आलेल्या आहेत आणि हीच त्यांच्या दिलेल्या इतक्या चाळीस वेळ सेवेची सिक्कामोर्तब आहे नाशिककरांना याचा नक्की लाभ होईल आणि मी जसं म्हटलं की हे जी जुनी दिसती आहे हे ह्या नव्या याच्यामध्ये न त्यांच्या नवीन परंपरा असलेल्या नेक्स्ट जनरेशन त्यांची मुलं ह्या ठिकाणी आता या नव्या स्वरूपात आलेल्या आहेत आणि ते नाशिककरांना उत्तमोत्तम सेवा देतील आणि जे नाशिक गेल्या चाळीस वर्षापासून परिवार पारिवारिक निमित्ताने या ठिकाणी त्यांचे कस्टमर आहेत त्यांना अतिशय सुलभ सुविधा देण्यात येईल मी या ठिकाणी तुम्हाला आनंदून सांगू इच्छितो की या ठिकाणी डोळे तपासून तुम्हाला चष्मा मिळणार आहे ही सुसज्ज व्यवस्था या ठिकाणी आहे जी आंतरराष्ट्रीय धर्तीच्या मशीन मध्ये त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे या निमित्ताने परफेक्ट शॉपला आपण पण विजिट करावी मी मनीष पात्रीकर मी जळगाव आहे परंतु नाशिक नागपूरमध्ये आमचं व्यवसाय वास्तव्य आहे नमस्कार धन्यवाद आज नासिरभाई आणि भाई यांचे खूप वर्षापासून परिश्रम जे घेतला आहे त्यांची एक पूर्वी खडकली सिग्नलकडे दुकान होती खडकलीला त्यानंतर त्यांनी खूप कष्टाने आणि मेहनतला दुसरी स्टॉल त्यांची शॉप टाकली त्यांनी त्यानंतर आता आज इकडे आम्ही उपस्थित आहे त्यांना खरंच खूप अभिमान वाटतो दोघं भवांनी खूप कष्ट केले आणि कष्टाने एवढा मोठा सर्व आज जे आपण बघताय हे जे आपलं ऑपरेशन चष्मेची जे दुकान आहे खूप चांगलं केलं आहे माझे वतीने नासिर भाई आणि कादीर वयं त्यांच्या सर्व कुटुंबांना खूप खूप शुभेच्छा गेल्या चाळीस वर्षापासून परफेक्ट ऑप्टिकल हे दुकान नाशिककरांची पहिली पसंती आहे त्यामुळे आता नवीन दुकान नाशिककरांसाठी उघडण्यात आलं आहे नमस्कार मी कादिर शेख आणि हा माझा लहान बंधू रातेश नासिर शेख एकोणीसशे एकोणनवद पासून परफेक्ट चष्मावाला म्हणून हा मी शोधना सुरू केलेला आहे काय खुर लोकांचं सहकार्य आणि लोकांच्या मार्गदर्शनामुळं आणि त्यांचे आहे ते दैवत म्हणजे ते सगळं माझे दैवत असून त्यांनी मला इथपर्यंत आणलं आहे छोटंसं बाकड्यावरून सुरुवात केली होती मी काय मग छोटंसं मोठं दुकान केलं ते पण कमी पुरावं लागलं आपल्याला मग आता मोठं दालन आपण केलं आहे लोकांसाठीच काय तिथं खूप जागा कमी पडायची आपल्याला आता मोठं दालन केलं आहे का सगळं काही तेच राहणार आहे मशीन पण आपण नवीन टेक्नॉलॉजी ए आय दिली आहे आणि तिथं जो दुकान होतं आपला तिथं खूप गर्दी व्हायची खूप गर्दी व्हायची त्यासाठी आपण थोडंसं मोठं दालन केलं आहे सगळं काही रेड वगैरे सगळं तेच राहणार आहे सगळी सेवा तीच राहणार आहे काय आणि फक्त मोठं दालन केलं आहे आपण आणि दुसरं आपण गोळगरीबांचे ऑपरेशन एकोणीसशे एकोणनव्वद पासून नव्वद पासून आपण श्रीमध्ये करत आलेलो आहे आतापर्यंत लाखो ऑपरेशन म्हणून केलेलं आहे गोड ही सेवा आता आपण पूर्ण चालू ठेवणार आहे अखंडित चालू राहणार आहे लोकांचे सहकार्य मिळालं ते आमचे दैवत आहे त्यांनी खूप सहकार्य केलं आपला माझं मन भरून येते त्यांच्यामुळं काय तुम्ही सगळ्यांचा कृतज्ञ आहे सगळ्यांची अशीच काय म्हणतात त्याला आशीर्वाद असावा आणि आशीष कृपा असावी धन्यवाद थँक्यू एकदा या ॲड्रेस आणि मीचा लहान भाऊ आम्ही मी यांच्याकडं त्यांचे बघून मी बरोबर आलो आणि या व्यवसायात मी एक भावाचा सपोर्ट केला आणि आज आम्ही दोघं मिळून इथपर्यंत लहान बाकड्यापासून तर इथपर्यंत आम्ही आमचा प्रवास केलेला आहे तुमच्या सेवेसाठी आणि तुमच्या मुळच गेलं आता आम्ही आम्ही लहान दुकान ती होती ती जागा कमी पडायची आपली लोक पब्लिक डिमांडवर मोठे करा मोठे करा मोठी दुकान केली तुमच्यासाठी आपला आयडिया आहे बिर्ला हॉस्पिटल समोर जे क्रिकेटच्या बाजूला एकदा अवश्य भेट द्या पण ही अशी आहे की आज जमाना कॉम्प्युटराईज झालेला आहे पहिले लोक हाताने नंबर चेक करायचे आणि ते लोकशन बघायचे आता ए आय टेक्नॉलॉजी म्हणजे कॉम्प्युटर वगैरे त्या हिशोबाने फक्त तुम्ही ठेवली की ते ऑटोमॅटिक तुम्हाला मोतीबिंदू आहे तुम्हाला का काचबिंदू आहे त्या तुम्हाला किती नंबर एक्झॅक्ट पॉवर देतो तो म्हणजे आपले टायमिंगचं एकदम एकमेकीला आणि ॲक्युरेसी हंड्रेड पर्सेंट आणि प्रगतीची वाट म्हणजे टाइम कमी आणि सर्व एक्झॅक्ट नंबर देऊ टाकली दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलजार कोकणी सुफी जिन वासिम पिरजादे नोमान पटेल याकूब शेख जाकीर सय्यद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते